राजकारणात सगळं काही शक्य असतं म्हणतात, पण यावेळी भाजपनं खेळलेली चाल इतकी गूढ आहे की विरोधकही चक्रावलेत. मुंबईच्या गल्ल्यांपासून नागपूरच्या चौकांपर्यंत एकच चर्चा आहे. ही महापालिका निवडणूक फक्त निवडणूक नाही, हा सत्तेचा भविष्यातला ब्ल्यू प्रिंट आहे. काय आहे ही भाजपची खेळ, कोणाला टार्गेट केलं आणि पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत शेवटपर्यंत जोडून राहा, कारण आज आपण उघड करणार आहोत या महापालिका रणांगणामागचा खरा राजकीय गेम. मित्रांनो, यावेळी निवडणुकीचं रणांगण थोडं वेगळं आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता लक्ष आहे महापालिका निवडणुकीकडे आणि भाजपनं या निवडणुकीसाठी आखली आहे अशी राजकीय बुद्धिबळाची चाल, जी दिसायला साधी पण आतून फारच खोल आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट सांगितलं आहे, मुंबईत युती करून लढू पण इतर ठिकाणी स्वबळावर. आता हे वाक्य साधं वाटतंय, पण यामागे लपलेला अर्थ आहे विरोधकांना कोपऱ्यात करण्याचा. भाजपचं टार्गेट स्पष्ट आहे, जिथे महायुतीत मित्र पक्ष मजबूत आहेत तिथे विरोधकांना फोडणं आणि जिथे भाजपाचं वर्चस्व आहे तिथे स्वबळावर सत्ता मिळवणं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर भाजपचा प्लॅन आहे जिंकणार ते सगळं आपलंच. कारण यावेळेस भाजपाला फक्त महापालिका नाही तर दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीची पायाभरणी करायची आहे. महायुतीतील समजूत सांगायची झाली तर थोडीशी गुंतागुंतीची आहे. मुंबई युतीने लढायचं, पण पुणे, ठाणे, पिंपरी चिंचवड स्वबळावर लढायचं. म्हणजेच जिथे शिंदे गट किंवा इतर मित्र पक्ष मजबूत आहेत तिथे भाजप त्यांचा फायदा घेणार नाही, पण त्यांना स्पर्धक म्हणून ठेवणार. का बरं? कारण जर दोघे वेगळे लढले तर संपूर्ण मीडिया आणि जनतेचं लक्ष महायुतीतल्या पक्षांवर जाईल. विरोधक ठाकरे गट, काँग्रेस, एनसीपी यांच्यासाठी जागाच उरणार नाही. हीच आहे भाजपची सायलेंट स्ट्रॅटजी, विरोधकांना पॉलिटिक फेक पासून दूर ठेवायचं. या खेळीने विरोधकांच्या गटात मात्र अस्वस्थता वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, एनसीपी ठाण्यात शिवसेनापासून वेगळी लढणार असल्याचं जाहीर झालं आहे. मनसे आणि ठाकरे गटात जागा वाटपावरून वाद. राज ठाकरे थेट म्हणाले, जागा मिळाली नाही तर आम्ही निवडणूक लढणारच नाही. राजकीय समीकरण तशी गरमागरम भेळ झाली आहे. कधी कोण कोणाच्या बाजूला जाईल सांगता येत नाही. शरद पवारांचे गट वेगवेगळ्या दिशांनी खेचले जात आहेत आणि भाजप शांतपणे प्रत्येक चाल बघत आहे. भाजपकडून प्रत्येक प्रभागाचे वर्गीकरण केलं जात आहे. ए म्हणजे मजबूत जागा, बी म्हणजे मध्यम ताकद आणि सी म्हणजे कमजोर प्रभाग. बी आणि सी वर्गातील ठिकाणी विरोधकांमध्ये फूट पाडायची किंवा त्यांचे नेते भाजपमध्ये आणायचे, हा टार्गेट आहे. ठाणे जिल्ह्यात तर एकशे एकतीस जागांसाठी इच्छुक उमेदवारांची चाचणी सुरू आहे.
त्यात कार्यकर्त्यांची उपस्थिती, जनसंपर्क, सोशल मीडियावर प्रभाव सगळं तपासलं जात आहे. याला म्हणतात पार्टी मिशनरी ऑफ फायर. विरोधकही मागे नाहीत. ठाकरे बंधू एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत. Sharad Pawar अजूनही महाआघाडीला पुन्हा एकत्र आणण्यासाठी सक्रिय आहेत. काँग्रेस लोकल ग्राउंडवर पुन्हा कार्यकर्ते सक्रिय करतायत. पण खरी अडचण काय आहे माहित आहे का? एकत्र आले तरी जागा वाटपावरून वाद थांबत नाही. मनसेला जास्त जागा हव्यात, ठाकरे गट मान्य करत नाही. काँग्रेस आणि एनसीपी मध्ये मतदारसंघावरून कलह चालू आहे आणि एवढ्यात भाजप शांतपणे आपलं घर मजबूत करत आहे. भाजपसाठी ही निवडणूक म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेचा ट्रायल बॅटल. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ता मिळवली की पुढील निवडणुकीत कार्यकर्त्यांचं नेटवर्क तयार होतं. स्थानिक मतदारसंघात भाजपला पायाभरणी मिळते. भाजपचा स्पष्ट उद्देश, राज्यात पुन्हा एक हाती सत्ता मिळवायची आणि त्यासाठी प्रत्येक महापालिकेत झेंडा लावायचा. आता सगळ्यांना प्रश्न आहे, ही भाजपची खेळी यशस्वी ठरेल का? चला पाहूया तीन शक्य चित्र. एक, जर विरोधक एकत्र आले मग भाजपची स्वबळाची चाल दुधारी तलवार ठरेल, कारण मतांचं विभाजन होणार नाही आणि विरोधक एकत्र लढले तर काही ठिकाणी महायुतीला धक्का बसेल. दोन, जर विरोधक विभागले तर भाजप क्लीन स्वीप करू शकते, कारण लोकांचं लक्ष महायुतीतल्या स्पर्धकांकडेच राहील आणि विरोधक विस्कळीत होतील. तीन, जर निवडणुकीनंतर सत्तेची गरज पडली, भाजपकडे सर्व पर्याय खुले राहतील. युती हवी असेल तर करतील, नाही तर स्वबळावरच पुढे जातील. थोडक्यात सांगायचं झालं तर भाजपने निवडणुकीचं रणांगण दोन पावलं पुढे विचार करून सजवलं आहे. पण आता सर्वात महत्वाचं म्हणजे जनतेसाठी काय बदलणार? लोक म्हणतात घर मोडलं, रस्ता फुटला, पाणी नाही आणि सगळे निवडणुकीच्या रणनीतीत गुंतलेले आहेत. ही निवडणूक केवळ राजकीय समीकरणांनी नाही तर जनतेच्या विश्वासाची कसोटी आहे. मुंबईपासून औरंगाबाद पर्यंत प्रत्येक मतदार विचारतोय, सत्ता कोणाचीही आली पण बदल खरंच होणार का? मित्रांनो, राजकारणात प्रत्येक चाल ही गणितावर चालते. कधी राजा प्याद्याला वाचवतो, कधी प्यादा राजाला हरवून जातो. आता प्रश्न आहे, ही महापालिका निवडणूक भाजपला राजा बनवेल का विरोधक नव्या समीकरणातून खेळ फिरवतील? काय होईल हे काळच सांगेल. पण एक गोष्ट नक्की आहे, या वेळेचं रणांगण महाराष्ट्रात राजकारणाचा नवा अध्याय लिहिणार आहे. असाच राजकारणातल्या घडामोडींसाठी आपल्या पेजला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.